संगमनेर बसस्थानकातील नवीन जागेमध्ये अमोल अशोकराव देशमुख यांच्या संदेश चष्माघर या दालनाचं उद्घाटन राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालं. देशमुख यांचं अकोले या ठिकाणीही चष्म्याचं दालन आहे. या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर संगमनेरमध्ये झालं आहे. बसस्थानकाच्या शॉपिंग सेंटरमध्ये दुसऱ्या मजल्यावर हे सुंदर आणि आकर्षक असं दालन सुरू झालंय. नवीन तंत्रज्ञानामधील अत्याधुनिक अशा मशीनवर या ठिकाणी चष्मे तयार करून दिले जातात. या उद्घाटन सोहळ्यासाठी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, नाशिक जिल्हा परिषद अध्यक्षा शीतलताई सांगळे, नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, पंचायत समितीचे उपसभापती नवनाथ अरगडे, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख, मीनानाथ पांडे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. याचप्रमाणे सिन्नरचे आमदार राजाभाऊ वाजे, आमदार वैभवराव पिचड, मधुभाऊ नवले, प्राध्यापक SZ Deshmukh आदींसह अनेक मान्यवरांनी या दालनाला भेट देऊन देशमुख परिवाराला शुभेच्छा दिल्या.
निश्चितपणाने अतिशय चांगल्या शोरूमला सुद्धा अतिशय लाजवल अशा पद्धतीचं मोठ्या पुणे मुंबई सारख्या शहरांमधलं जे काही शोरूम असतात तितक्याच चांगल्या धर्तीवरती हे शोरूम या ठिकाणी उघडलेलं आहे. निश्चितच सर्व संगमनेरवासी असतील, अकोलेवासी असतील, यांना नितांत गरज जी होती आज या ठिकाणी, तर ती गरज खऱ्या अर्थाने या ठिकाणी पूर्ण होऊ शकते. गेल्या 18 वर्षापासून श्री संदेश चष्माघर हे या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये सातत्यपूर्ण या ठिकाणी सेवा देत आहेत आणि ही सेवा देत असताना निश्चितपणाने चांगली दर्जा, चांगल्या क्वालिटीचा माल हे निश्चितपणे त्यांची या ठिकाणी खात्री राहिलेली आहे. आणि आजच्या या संदेश चष्माघराच्या निमित्ताने अशोकरावांना खऱ्या अर्थाने खूप खूप या ठिकाणी अमोल अशोकराव देशमुख आहेत यांना खऱ्या अर्थाने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांनी केलं.
त्यांची सचोटी, त्यांची जिद्द ही अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. आता आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वादाची त्यांना गरज आहे आणि मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, सदिच्छा, शुभाशीर्वाद त्यांच्याबरोबर आहेतच. भविष्यातही आपल्या अंतःकरणपूर्वक केलेल्या या प्रार्थना, त्या शुभेच्छा आणि सदिच्छा निश्चितपणानं आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कृतज्ञ करणाऱ्या अशा स्वरूपाच्या असतील. त्यांची तीच त्या प्रकारची जिद्द आणि सचोटी आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद, साधू संतांचे, अगस्ती महाराजांचे आशीर्वाद भविष्यकाळात निश्चितपणानं या संदेश चष्माघर हे नाव लौकिक आणि याचा मगाशी पहिल्या वाक्यात उल्लेख केल्याप्रमाणे मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचितासी बहरू कळीयासी आला, हेही पाहण्याचं भाग्य येणाऱ्या काळात आपल्या सर्वांना लाभेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं देशमुख परिवाराच्या वतीनं स्वागत करतानाच त्यांच्या या मागच्या अनुभवाचा, त्यांच्या या परंपरेचा, त्यांच्यातल्या या कर्तृत्वाचा, त्यांच्यातल्या या प्रकारच्या समर्पणाचा या व्यवसायातल्या आपल्या सर्वांना लाभ मिळावा अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
उपस्थित पाहुण्यांचं स्वागत पत्रकार अमोल वैद्य यांनी केलं.
गेल्या 18 वर्षाच्या विनम्र आणि तत्पर अकोलेकरांच्या सेवेनंतर आज आदरणीय थोरात साहेब आमचे रोटरी परिवारातील संस्थापक सदस्य असलेले अमोल देशमुख हे आज संगमनेर येथे येत आहेत आणि अतिशय महाराष्ट्रातील सर्वात मोठं असलेल्या या संगमनेर बस स्थानकामध्ये या ठिकाणी त्यांच्या अत्याधुनिक चष्माघरचं आपल्या शुभ हस्ते उद्घाटन झालं. ही आमच्या सर्वांच्या दृष्टीनं साहेब ही आज आनंदाची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात, याबद्दल मी देशमुख परिवाराच्या आणि आम्हा सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
याप्रसंगी नाशिक जिल्हा परिषद अध्यक्षा शीतलताई सांगळे यांनी संदेश चष्माघर या दालनाला शुभेच्छा दिल्या.
खरं तर या देशमुख परिवारानिमित्त मी त्यांच्याबद्दल एकच बोलेल की माणसाचं कर्तृत्व हे त्यांचं मोठेपणा हे त्याच्या कष्टाने आणि हिमतीने मिळत असतं. तसंच हे देशमुख परिवार आहे. आज आपली यथोत्तर प्रगती होते, खरं तर ही फार महत्त्वाची आहे. आणि आज आपण जे उद्घाटन ठेवलेलं आहे आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने एकदम शुभ मुहूर्तावर ठेवलेलं आहे. इथून पुढे अशीच आपली प्रगती होत राहावी अशीच परमेश्वर चरणी मी प्रार्थना करते. आणि मी सांगळे कुटुंबाकडनं आणि जिल्हा परिषदेच्या वतीने आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि मी एक संगमनेरचीच आहे, माझं माहेर इथलंच आहे. मी जेव्हा कॉलेजला होती तेव्हा म्हणजे इथं काही एवढी प्रगती झालेली नव्हती, पण हे स्टँड झाल्यापासून मी थोरात साहेबांना तेच म्हणाले की संगमनेरची शोभाच वेगळी झाली, एक त्यांना लुकच वेगळा आलेला आहे. खरं तर मी एक माहेरवाशी म्हणून त्यांचंही मी मनापासून आभार मानते.
आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी देशमुख परिवाराचं कौतुक करून त्यांच्या या दालनाला यशदायी शुभेच्छा दिल्या.
देशमुख परिवार, अमोलजी देशमुख, सौ अर्चनाताई, अशोकराव देशमुख, निलेश, संतोष या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी चष्मा घर, खरं चष्मा म्हणजे किती छोटा विषय आपल्याला वाटतो, पण त्यांनी आपल्या कल्पकतेतून आणि परिश्रमातून संदेश चष्माघरला एक मोठी परंपरा या ठिकाणी निर्माण करून दिलेली आहे. आणि त्यामुळे एक आपण पाहिलं असेल ते त्यांचं जर आपण पाहिलं दुकान तर इतकं सुंदर आणि आलिशान या ठिकाणी झालं आहे. इंटेरियर त्यांनी केलं, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अमोल यांनी 18 वर्ष सातत्याने प्रयत्न करून हे यश मिळालं. आज आपल्याला बघतो त्या इथं अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी मॉल तिथे दिसतोय, परंतु त्याच्या पाठीमागे देशमुख परिवाराचे अमोलजी आणि त्यांच्या सर्व परिवाराचे प्रचंड कष्ट आहेत. या निमित्ताने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या गुढीपाडव्याच्या पवित्र दिवशी मंगलमय समयी त्यांना उदंड यश मिळो असे हार्दिक शुभेच्छा देतो.
संगमनेरच्या या आकर्षक अशा बसस्थानकामुळे शहराचं वैभव वाढलंय. तसेच या ठिकाणी सुरू झालेल्या या आकर्षक दालनामुळे शहराच्या वैभवात आणखीच भर पडली आहे. वयाच्या 40 नंतर प्रत्येकाला चष्म्याची गरज भासते. त्यामुळं अमोल देशमुख यांच्या या भव्य दालनामध्ये अनेक प्रकारचे चष्मे त्यांनी ग्राहकांसाठी उपलब्ध केले आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त करून नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
संदेश चष्माघरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. चष्म्याचं दुकान हे पूर्वी मला आठवतं की आमचे मित्र प्रकाश बर्डे यांनी एक चष्म्याचं दुकान बाजारपेठेच्या सुरुवातीला स्वातंत्र्य चौकाजवळ टाकलं होतं. त्यावेळेस ही संकल्पना नव्हती, नाशिकला जावं लागायचं असायचं, अशी परिस्थिती असायची आणि तो उद्योग व्यवसाय सुरू झाला. परंतु आज चष्मा हा अत्यंत महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. 40 नंतर लागतात, 40 झालं की 40 नंतर लागतात. बरेच जण 40 होणं लागला नाही, त्यांचं अभिनंदन करतो. परंतु नंतर एक दिवस येत असतो चष्मा, आणि चष्मा आणि व्यक्तिमत्व हे आता जोडलं गेलेलं आहे. चष्मा म्हणजे फक्त दिसण्याकरता, म्हणजे बाहेरचं दिसण्याकरता, वाचण्याकरता असं नाही, तुमच्या व्यक्तिमत्वाकरता चष्मा कसा असं आपण पाहतो. आता बऱ्याच वेळा आता माझा चष्मा मी आपली फ्रेम ठरवून टाकली की ही फ्रेम माझी, आणि मला असं लक्षात आलं की अनेक आमचे मित्र माझ्यासारखी फ्रेम घ्यायला लागले. आणि कधी कुणी काढलंच माझं कार्टून व्यंगचित्र काढतात, त्यांना राजकीय क्षेत्रात असतं तर चष्म्याला मोठं स्थान दिलेलं असतं. हे वैशिष्ट्य आहे चष्म्याचं, खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि याच्यामध्ये खूप क्वालिटी, खूप विविधता या निश्चितपणे असतात. म्हणून जीवनाचा एक भाग झालेला असा चष्मा हा विषय आहे. अमोलजी देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियानं 18 वर्ष अकोल्यात सेवा केल्यानंतर आता ते संगमनेरमध्ये हे दालन उभं त्यांनी केलेलं आहे. मुद्दाम पाहावं असं, चष्मा घ्यायचा नसला तरी पाहून यावं, इतकं सुंदर दालन ते झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, इंटेरियर असेल, व्यवस्था असेल, आणि मला असं वाटतं की सगळे ब्रँड्स हे चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मी देशमुख कुटुंबियांचं खूप अभिनंदन करतो. गुढीपाडव्याच्या निमित्तानं, नव्या वर्षाच्या निमित्तानं ही सुरुवात ते करतायत, गुढी त्यांना खूप शुभेच्छा देतो. पुढच्या काळाकरता आपल्या सर्वांना सुद्धा नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो.
अर्चना देशमुख, अमोल देशमुख, वडील अशोकराव देशमुख, भाऊ निलेश, संतोष यांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले. या सोहळ्यासाठी संगमनेर, अकोले, सिन्नर तालुक्यातील मान्यवर तसेच मित्रपरिवाराची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.